मंडळी, हरितालिकेच्या उपवासाला आपण तिखट आणि खारट पदार्थ खात नाहीत, यासाठी गोड पदार्थ खातो. यासाठी पहा मी छान खीर तयार केली आहे सफरचंद आणि साबुदाणा घालून. एक सफरचंद घेतलं, धुवून घेतलं आणि त्याचे छान बारीक बारीक काप करून घेतले. यावर थोडंसं लिंबू लावून घेतलं, त्यामुळे ते काळे पडणार नाहीत. एक नारळ फोडलं, त्यातील पूर्ण ओलं खोबरं बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट बनवून घेतली. दोन चमचे तूप तापलेल्या कढईत टाकलं आणि अर्धी वाटी साबुदाणा पीठ यात घातलं. साबुदाण्याचं हे जाडसर पीठ बनवण्यासाठी आधी साबुदाणा भाजून घेतलेला होता आणि नंतर त्याचं जाडसर पीठ मिक्सरमध्ये तयार केलेलं होतं. साबुदाण्याचं पीठ एक मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये नारळाचं आपण जी पेस्ट बनवली आहे ती घातली आणि यातच आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे. अख्ख्या नारळाची पेस्ट आपण बनवलेली यात घालत आहोत आणि मिक्सरचं जे भांडं असतं त्यातसुद्धा थोडं थोडं पाणी घालून ते पण पाणी यातच आपण घालणार आहोत. असं ओलं खोबरं घातल्यामुळे आपल्याला हेल्दी फॅट मिळतं आणि शरीर बा छान होतं, गुटगुटीत होतं आणि हाडांना भरपूर कॅल्शियमसुद्धा मिळतं. या ओल्या खोबऱ्यामुळे खिरीची चव आणखीनच रंगतदार होते. यामध्ये घालायची आहे सव्वा वाटी साखर. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करता येतं. खिरीला उकळी येऊ द्यायची आणि थोडा दोन मिनटं ही खीर उकळून घ्यायची, यामुळे साबुदाणा छान फुलेल. आणि त्यानंतर आपण एक वाटी यात दूध घालणार आहोत. दूध घालून दोन तीन मिनटं ही खीर आणखी उकळून घ्यायची आणि यानंतर आपण गॅस ऑफ करणार आहोत. यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूटचे बनवलेले काप घालत आहोत आणि जे सफरचंदाचे आपण काप केलेले आहे ते सुद्धा आपण यात घालत आहोत. सफरचंदाचे काप हे नेहमी खीर ऑफ केल्यानंतरच घालावे, म्हणजे याची चव छान राहते. नंतर यामध्ये आपण घालणार आहोत इलायची पूड, यामुळे या खिरीला छान सुवास येईल. आणि शेवटी आपण यामध्ये घालत आहोत केसर. केसर ऑप्शनल आहे. आणि आपली अशी भन्नाट खीर तयार झाली आहे. अशी ही पौष्टिक खीर तुम्ही उपवासालाच नाही तर एरवीसुद्धा बनवू शकता, मुलांना नक्कीच आवडेल. टेस्ट अगदी जबरदस्त झाली आहे मंडळी, तुम्हीसुद्धा करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.